महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री विकास पुरुष माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विकास सप्ताह चालू आहे आणि त्या सप्ताहाच्या निमित्त आमच्या खडकी गावामध्ये या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि सर्व ग्रामस्थांनी त्याला साथ दिलेली आहे. आणि रक्तदान म्हणजे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. आपण जरी म्हणत असेल जमीन दान, भू भूदान, अर्थदान, पण त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं दान आहे ते रक्तदान आहे. आणि हल्ली या रक्तदानाची अतिशय गरज आहे आणि त्याची एक गरज ओळखून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांच्या अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त हा रक्तदान सप्ताह आयोजित केलेला आहे, विकास सप्ताह आयोजित केलेला आहे आणि त्याला सर्व गावामध्ये किंवा सर्व महाराष्ट्रामध्ये अतिशय मोठ्या प्रकारे साथ भेटलेली आहे. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने जनविश्वास सप्ताहाचे आयोजन आंबेगाव तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेले आहे. त्या निमित्ताने आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब आणि म्हाडाचे अध्यक्ष माननीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेला जनविश्वास सप्ताहाचा कार्यक्रम आणि आंबेगाव तालुक्यामध्ये अनेक कार्यक्रमाचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. त्यामध्ये वृक्ष वृक्षारोपण लागवड असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि रक्तदान शिबिर देखील अनेक गावामध्ये आज चालू आहे. आमच्या खडकी गावामध्ये आज रक्तदान शिबिर चालू आहे आणि मोठ्या उत्साहात या ठिकाणी चालू आहे. अतिशय प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी रक्तदानाला भेटलेला आहे. जवळजवळ दीडशे दोनशे रक्तदान या ठिकाणी ग्रामस्थ तरुण करणार आहेत असा आश्वास आम्हाला विश्वास आहे. आणि हा जे नियोजन करत असताना राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष माननीय उंडे वैभवजी उंडे साहेब आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या रक्तदात्यासाठी एक उपवासाचं म्हणून श्रावणी शनिवार असल्यामुळं खिचडी, केळी आणि बिस्किट देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि रक्त प्रत्येक रक्तदात्यासाठी रक्तदात्यासाठी पक्षाच्या वतीनं एक चांगलं या ठिकाणी जर्किंग देण्यात येणार आहे आणि सर्वांसाठी रक्तदात्यासाठी सर्टिफिकेट देखील या ठिकाणी देण्यात आहे देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदान दिल्यानंतर आपल्याला ज्याला जे रक्तदान देईन त्या सर्टिफिकेटवरती कुठं पण रक्त लागलं तर आपल्याला त्या ठिकाणी फ्री मिळणार आहे. असं आयोजन करीत असताना सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, माननीय नाम दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव मोठ्या उत्सवात आंबेगाव तालुक्यात चालू आहे.
धन्यवाद.
या बातमीचे प्रायोजक आहेत सीता मोटर्स सर्व्हिस अँड स्पेअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.